साहेब, शिवबाबा, आपल्या लाडक्या वहिनी शीतलदेवी मोहिते पाटील आणि तसंच सर्व मोहिते पाटील कुटुंब, विजयसिंह मोहिते पाटील पॅनलचे मी उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उभे आहे आणि आपल्या प्रतिभाताई गायकवाड आणि तसेच आपले उमेदवार यांच्या वतीनं मी तुम्हा सगळ्यांना विनंती करते की तुम्ही येणाऱ्या 2 तारखेला आम्हाला मतदान करावं आणि विजयी करावं. आपल्या अण्णाभाऊ साठे शाळा किती शिकले तुम्हा सगळ्यांना माहित आहे आणि अण्णाभाऊ साठे 1.5 दिवस शाळा शिकून रशियात जाऊन शिवाजी महाराजांचा पोवाडा त्यांनी लिहिला, कितीतरी कादंबऱ्या लिहिल्या. तुमची रेश्मा आडगळे नगराध्यक्ष होईल का नाही तुम्ही सांगा. असाच पाठिंबा द्या तुम्ही आणि येणाऱ्या 2 तारखेला आणि 3 तारखेला असंच योगदान द्या. 2 तारखेला मतदान करा आणि 3 तारखेला गुलाल आपलाच करा, हीच विनंती आहे. आणि तसंच आपल्या वार्डातले 2 उमेदवार त्यांनाही भरघोस मताने आणि मला पण भरघोस मताने निवडून द्यावी एवढीच विनंती करते. मी माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद.
या ठिकाणी प्रतिभाताईंना विनंती.